नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे. आत्ताच स्वामी महाराजांचा प्रकट दिवस झाला. तर मग स्वामींच्या पुण्यतिथीला आपल्याला आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात आणि स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून मग आपल्याला स्वामी महाराजांसाठी काही सेवा उपाय करायचेच आहेत. तर बऱ्याच जणांना वर्षभर काही सेवा उपाय करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग काय करायचं आहे की आजच्या दिवशी म्हणजेच की स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांच्या काही उपायाने सेवा करायची आहेत. आता मार्ग सापडत नसेल तर स्वामी महाराज दाखवतील, अशक्य ही शक्य स्वामी महाराज करतील. त्यामुळे स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवून मग आपल्याला ठामपणे सेवा आणि उपाय आवर्जून करायचे आहेत. तर आपल्याला आजच्या दिवशी एकशे आठ तांदळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तो उपाय आपल्याला मंदिरात करायचा आहे का घरी उपाय करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय आणि ही सेवा करता येणार नाही आणि घरामध्ये सुतक वगैरे असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस तुम्ही नंतर एखादा गुरुवार वगैरे असेल तर त्यावेळेस पुढील गुरुवारी पण हा उपाय आवर्जून करू शकता. आणि मग अगोदर काय करायचं आहे, आता बऱ्याच जणांनी स्वामी महाराजांचं गुरुचरित्राचं पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण चालू केलं असेल. तर ज्यांना स्वामींचं गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल तर मग त्यांनी काय सेवा करायची आहेत की गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा जो अध्याय आहे तर हा अध्याय आपल्याला आजच्या दिवशी आता सात दिवस जरी तुम्हाला वाचन करायला जमत नसेल तरी तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी आवर्जून हे दोन अध्याय वाचन करायचे आहेत आता. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे काय करायचं आहे, आता श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामधील आपल्याला एक पारायण करायचं आहे. आता एक पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्याय त्या ग्रंथामध्ये असतात. तर मग एक पारायण तुम्ही सकाळी एका टप्प्याटप्प्यामध्ये पण वाचन करू शकता, म्हणजे सकाळी थोडंसं वाचन आणि संध्याकाळी थोडंसं वाचन. जरी तुम्हाला एका बैठकीमध्ये वाचन करणं पूर्ण होत नसेल तर तुम्ही दोन वेळेस वाचन करून स्वामी महाराजांची आरती वगैरे करून पण तुम्ही हे वाचन करू शकता. तर आपल्याला सकाळी सगळ्यात लवकर काय करायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती आपण ज्या पण काही सेवा उपाय करतो त्याचं फळ स्वामी महाराज नक्की देत असतात. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला घरी किंवा तुम्ही जवळपास स्वामी महाराजांचं म्हणा किंवा दत्त महाराजांचं केंद्र असेल तर किंवा मठात पण जाऊन हा उपाय तुम्ही करू शकता. जर घरी करत असाल तर मग काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आपल्याला आणि मग त्यावरती काय करायचं आहे, एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि थोडेसे त्यामध्ये मग तांदूळ टाकायचे आहेत आणि मग तो दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे तुपाचा दिवा नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल पण त्यामध्ये टाकू शकता.
आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आता जर तुम्ही घरी करणार असाल तर, मंदिरात करायचं असेल तर तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. आणि आपल्याला काय करायचं आहे, एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ आपल्याला चांगलेच घ्यायचे आहे, असे तुटलेले वगैरे न घेता. आणि एक देवपूजेमधलं नवीनच वस्त्र वस्त्र घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये काय करायचं आहे, जे आपल्याकडे अष्टगंध वगैरे असतं तर ते अष्टगंध घ्यायचं आहे. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना अभिषेक घालायचा आहे. आणि स्वामी महाराजांना जी फुले वगैरे म्हणजे पिवळ्या रंगाची कोणतीही फुले तुम्हाला जे शक्य होत असेल ती पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, एक नारळ आणि खडीसाखर घ्यायची आहे. ते नारळ आणि खडीसाखर पण आपल्याला स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे. तर ही सेवा करत असताना घरातील कोणतीही महिला वगैरे किंवा पुरुष म्हणा कोणीही करू शकतं, ताई दादा आजी कोणीही ही सेवा करू शकतं. फक्त महिलांना मासिक धर्म असेल त्यावेळेस मग ही सेवा हा उपाय करता येणार नाही. आणि ज्यावेळेस आपण हे हा उपाय करत असेल तर त्यावेळेस देवघरापुढे बसत असताना आसन घेऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा एक मंत्र म्हणायचा आहे. आणि आपण जे एकशे आठ तांदूळ घेतले आहे त्यातला जो एक तांदूळ आहे तर आपण जे नवीन वस्त्र घेतलं आहे तर त्या वस्त्रावरती त्यातला एक तांदूळ आपल्याला तिथे अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या त्याची आपल्याला एक पोटली बनवायची आहे आणि मग ती पोटली आपल्याला स्वामी महाराजांना अर्पण करायची आहे. आणि आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता घरामध्ये विवाह जुळून येत नसतील किंवा घरामध्ये एखादा व्यक्ती व्यवसाय करत आहे, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, जे पण काय असेल त्याबद्दल स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि आपल्यासाठी जे पण काही चांगलं असेल ते स्वामी महाराज कायम देत असतात. दरवेळेस आपल्या प्रत्येक गोष्ट मनासारखी होईलच असे नाही, त्यामुळे पुढे चालून आपल्यासाठी काही चांगले होईल असं स्वामी महाराज आपल्यासाठी सुचवत असतात. तर ती जी पोटली आहे तर ती पोटली आपल्याला काय करायचं आहे, मग स्वामींजवळ ठेवायची आहे. आता जर तुम्ही हा उपाय घरी करत असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे, ती पोटली आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत देवघरातच ती पोटली ठेवायची आहे. आणि आपली ज्यावेळेस इच्छा पूर्ण होईल त्यानंतर मग ती पोटली काय करायची आहे, आपल्याला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये ती पोटली सोडून द्यायची आहे. आणि जर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करत असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे, मंदिरामध्ये मंदिरात एखाद्या बाजूला बसायचं आहे आणि मग तिथे मग आपल्याला हा जो मंत्र आहे तर असा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याची आपल्याला त्या तांदळाची पोटली बनवून ती पोटली मग आपल्याला मंदिरामध्ये स्वामींना अर्पण करायची आहे. तर हा उपाय केल्यामुळे काय होते की आपल्यावरती स्वामी महाराजांची कृपा राहते आणि मग आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी स्वामी महाराजांना जे पण काहीतरी म्हणजे तुम्हाला जे शक्य होत असेल गोडाधोडाचा पदार्थ ते आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. आणि सकाळी किंवा संध्याकाळी जिथे मठ वगैरे किंवा केंद्र असेल तर तिथे मंदिरामध्ये जायचं आहे आरतीसाठी. आणि मंदिरामध्ये जे तुम्हाला शक्य होत असेल तर त्या वस्तू म्हणा किंवा फळ, पिवळ्या रंगाची मिठाई म्हणा किंवा केळी यापैकी तुम्ही कोणतीही एखादी वस्तू दान म्हणून अर्पण करू शकता मंदिरामध्ये. कारण की दान केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे आपल्या घरातील ज्या आपण इच्छा आहेत म्हणा किंवा आपल्यावरती स्वामी महाराजांची कृपा राहावी म्हणून. आणि आपला गुरुग्रह बळकट होण्यासाठी काय करायचं आहे, पिवळ्या रंगाची मिठाई आवर्जून मंदिरामध्ये आजच्या दिवशी म्हणजेच की स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी आवर्जून दान करायची आहे. ज्यामुळे काय होईल की आपला गुरुग्रह बळकट होतो. आता स्वामी महाराज आपले गुरु आहेत, त्यामुळं आजच्या दिवशी आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर दान करायचं आहे. आणि जिथे कुठे तुम्ही मंदिरामध्ये जाल स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या, तर तिथे मंदिरामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे की तिथे औदुंबराचं वृक्ष असतं, तर औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ज्यामुळे काय होईल की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात श्री गुरुदेव दत्त यांचा निवास असतो, म्हणून मग आपल्यावरती आपल्या गुरूंची कृपा राहावी म्हणून आजच्या दिवशी औदुंबराला आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि औदुंबराच्या खोडाला डोकं टेकून आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत, हा जो उपाय आहे तर आवर्जून करायचा आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाची जी सेवा आहे तर ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामाचा आपल्याला जप करायचा आहे. आता जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तरी तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. यामुळे काय होईल की घरातील इतर व्यक्तींना पण श्रवण करायला भेटेल. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.